नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी आपल्या घरच्या कोंबड्यांचा अपडेट आणि त्याचा एक व्हिडिओ. तर मस्तपैकी व्हिडिओ कंटिन्यू पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. सकाळ झालेली आहे आणि आपले घरातले जे पक्षी होते, जे छोटे पिल्लं आणि हे मोठे पिल्लं, तर हे आपण बाहेर सोडतोय मित्रांनो खाण्यासाठी. आणि या कोंबडीसोबत आपण हा मल्टी कलरचा कोंबडा आत्तापासून ठेवलेला आहे का, तर पिल्लं सोडल्यानंतर लगेचच या कोंबड्यापासून आपल्याला ब्रीडिंग घ्यायची आहे.
ये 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 ये.
तर इकडे आपण कणिक घेतलेलं आहे, म्हणजे ज्वारीचं पीठ आणि अंड, तर या दोन गोष्टी मिक्स करून कणिक मळून घेतलेलं आहे मित्रांनो. आणि हे पिलांना द्यायचे आहे आपल्या, का तर पिलांची आपल्या ग्रोथ चांगली व्हावी, फास्ट व्हावी आणि पिलं पण आणि कोंबडी पण उबदार राहावी. म्हणजे काय आहे ना, अंड थोडंसं गरम असतं आणि अंड खाल्ल्यामुळे बऱ्यापैकी यांचं वजन लवकर ग्रो करेल मित्रांनो. यासाठी कॅल्शियम, प्रोटीन, विटॅमिन सगळ्याच गोष्टी ज्या काय पाहिजे असतात त्या मिळाव्यात, यासाठी आपण हे पीठ ठेवलेलं आहे. आणि बघा हे कसं खात आहेत मित्रांनो. आणि या दोघी मस्तपैकी आपल्या पिलांना भरवत पण आहेत मस्त. तर आता हे एक 8 ते 10 दिवसाची पिलं झालेले आहेत आणि खूप ॲक्टिव्ह आहेत मित्रांनो. एक पण असा गुंगत नाही किंवा आजार वगैरे अशा काही गोष्टी नाहीत. तर कसं ट्रीट करायचं या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओ पण करू. थोडासा वेळ अभावी मी हे करू शकत नाही, पण नक्की ट्राय करू मित्रांनो. आणखीन एक दोन कोंबड्या अंड्यावरती बसवलेल्या आहेत, त्यांची पण पिलं निघणार आहेत, त्यावेळेस आपण दाखवूया. आणि इकडे आपली पेशंट कोंबडी जिचा पाय खराब म्हणजे मोडला होता आणि आपण प्लास्टर केल्यानंतर ही पाय पण टेकवत नव्हती, पण आता पाय टेकवत आहे आणि हिच्यामध्ये मित्रांनो इम्प्रूव्हमेंट दिसत आहे. आणि हिला इकडे आपण तेच पीठ ठेवलेलं आहे अंड्यांचं, म्हणजे काय तर कॅल्शियम तिला मिळावं आणि तिचं हाड लवकरात लवकर बरं व्हावं यासाठी मित्रांनो. आणि इकडे आपण बाहेर हे मोठे पक्षी कोंडवलेले आहेत, बघा येण्यासाठी बाहेर किती गोंधळ करत आहेत. तर आपले घरचे पक्षी आहेत हे आणि कोंबड्या आहेत यात आणि कोंबडा पण ह्यातच आहे. हा कोंबडा विक्रीसाठी आहे मित्रांनो, जर पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि त्याला मी तो कोंबडा देणार आहे, म्हणजे विक्रीसाठी आहे हा. तर बघा कुणाला पाहिजे असेल तर. आणि इकडे ना दोन कोंबड्या आपल्या खूट झालेल्या आहेत मित्रांनो सध्या. आता लगेच या बाहेर पण आल्या, ही व्हाईटवाली आणि दुसरी एक आहे ती. तर त्यापैकी एकीला आपण अंड्यांवरती पण मांडणार आहोत मित्रांनो. आणि आता इकडे या बाहेरून आलेल्या आहेत, यामध्ये बऱ्यापैकी काही कोंबड्या बाहेर देण्यासाठीच आहेत मित्रांनो. तर गळाकाठू पण आहेत आणि मल्टी कलर पण आहेत, साध्या कलरमध्ये आहेत, कोंबडा पण आहे आणि मस्तपैकी सगळेच पक्षी आहेत. आणि ही अनुभवी कोंबडी आहे मित्रांनो बऱ्यापैकी. अंड पण हिचं छान आहे असं तिचा ओनर सांगत होता. आणखीन तर अंड नाही घातलं हिनं आपल्याकडे, आता बघूया. पण तिला मुंबईला पाठवायचं मित्रांनो, सायनला. तर बघूया आता कोण्या दिवशी होईल त्या दिवशी मी ते व्हिडिओ पण तुम्हाला दाखवेन. आणि हा गळाकाटूचा कोंबडा आपल्या मित्राचा, त्यालाही पुण्याला तो पाठवून द्यायचा मित्रांनो. आणि ह्या खूड आहेत या दोघी पण, पण इकडे बसत नाहीत मित्रांनो, नवीन नवीन आलेले आहेत आणि त्यामुळे नवीन ठिकाणी या खूड म्हणून बसत नाहीत, फक्त बाहेर फिरतात आणि खातात आणि परत येऊन निवांत बसतात. पण अंड जसं पोटाखाली घेऊन बसतात तशा पोझिशनमध्ये नसतात या, म्हणजे त्यांच्याखाली अंडी आपण जर ठेवली तर ते उबवणार नाहीत. आणि इकडे आता आपण आपल्या घरातलं खरकटं टाकलेलं आहे मित्रांनो.
म्हणजे घरात जे उरतं, आपल्या भाजीच्या काड्या असतील, भाजी असेल, डाळ असेल, भात असेल, चपाती, भाकरी, ज्या काही गोष्टी उरतात मित्रांनो त्या सगळ्या एका बादलीमध्ये आम्ही स्टोअर करतो आणि ते बाहेर टाकतो मित्रांनो कोंबड्यांना खायला. तर हे खराब झालेले सुद्धा वेस्ट जात नाही मित्रांनो. अंड्यांचे सालसुद्धा आहे, म्हणजे अंड्यांचं खवले वगैरे ह्याच्यामध्ये आहेत मित्रांनो. तर ते सगळं खातात. पण इकडे डुकरं पण खूप परेशान करतात मित्रांनो, बाहेरचे डुक्कर आहेत तर ते पण लगेचच खरकट टाकले की खायला येतात आणि कोंबड्या मग भिवून निघतात इकडे. पण आपल्या पिल्ल्याच्या ज्या कोंबड्या आहेत ना, त्या डुकराला कसलाही मोठा डुक्कर असू दे मित्रांनो, त्या डुकराला पण जोरात एक दणका देतात, त्यामुळे डुक्कर पण पळून जातो. आणि इकडे हा मल्टी कलरचा कोंबडा पण आणलेला आहे. हा पण विक्रीसाठीच आहे मित्रांनो आणि खूप गरम आहे हा कोंबडा, खूप म्हणजे खूपच ॲक्टिव्ह आहे आणि मस्त ब्रिडिंगसाठी पण खूप भारी आहे मित्रांनो. असा ताणतो ना कोंबड्यांना की खूट झालेली कोंबडी लवकरात लवकर अंड्यावरती आली पाहिजे, असा हा कोंबडा आहे आणि मस्त आहे. पण आपल्याकडे आहे दुसरा, त्यासाठी याला विक्रीसाठीच आणलेला आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा नक्की. आणि आता बघा लगेच पाठीमागं डुक्कर वगैरे आलेले आहेत मित्रांनो. तर ही आपण घरी ठेवणार आहोत मित्रांनो. एक आपण आणलेली आहे आणि या दोन आहेत त्या बाहेर द्यायच्या आहेत मित्रांनो, मुंबईला देणार आहोत आपण त्या दोघींना. ही अनुभवी आहे बऱ्यापैकी, पिल्लं वगैरे हिनं काढलेले आहेत. I think ह्या कोंबडीच्याच त्या दोन कोंबड्या म्हणजे पिल्लं आहेत आणि आता त्या मोठ्या झालेल्या आहेत. आणि ही आपल्याकडे खरा ही झालेली आहे, खूट झालेली आहे मित्रांनो. आणि हे बघा असे करतात हे फॅन्ड्री, बऱ्यापैकी येऊन त्रास देत असतात. थोडंसं खायला टाकलं की लगेच येतात मित्रांनो. आणि इकडे आता कुणीतरी आपल्याला खायला दिलेलं आहे कोंबड्यांना. तर ह्यामध्ये खिचडी आहे आणि उपमा पण काहीतरी आहे मित्रांनो. तर बघा कसं पिल्लं खात आहेत मस्तपैकी आणि कोंबड्या त्यांना खाऊ घालत आहेत.
आव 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 आव.
आणि हा कोंबडा थोडासा काय करतो, पिल्लांच्या कोंबड्याला खाऊ देत नाही मित्रांनो, ह्या सोबतच्या कोंबड्यांना खायला घालतो आणि पिल्लांच्या कोंबड्याला मारतो, जवळ येऊ देत नाही. आणि दुसरे कोंबडे पण अजिबात कोंबड्यांच्या जवळ येऊ देत नाही मित्रांनो. हा एवढा <laughs> डेंजर आहे माझ्या घरचा पण कोंबडा. आणि इकडे आता ह्यांना सेपरेट सेपरेट मला ठेवावं लागेल, तरच ते पक्षी व्यवस्थित खातील.
ये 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 ये.
आणि इकडे या कोंबड्या दोघी मस्त पिल्लं सांभाळतात मित्रांनो आणि भांडण पण कधीच करत नाही. या पिलांना 1-1.5 महिना झाल्यानंतर मित्रांनो कोंबडीसोबत पिलं आपण द्यायचा विचार करतोय. तसं बुकिंग पण झालेले आहे आणि काही पिल्लं आहेत शिल्लक, पण त्यामध्ये दुसरा एक मित्र मागत आहे, सबस्क्रायबरच आहे आपला. तर बघूया द्यायचं काहीतरी ठरवतोय मित्रांनो, बघू काय. तर आपल्याकडे आणखीन दुसरी पण पिल्लं निघणार आहेत आणि यामध्ये पण आपण घरी 1-2 पटाडे आणि 2 कोंबडे ठेवायचे आहेत मित्रांनो मल्टी कलरचे, आणि बाकी मग विकण्याचाच प्रयत्न आहे. बघू आपण काय होतं पुढे ते. पण हा जो व्हाईटवाला आहे ना तो कोंबडा आहे आणि 100% तो मल्टी कलरमध्ये निघेल मित्रांनो. माझ्याकडे जो मल्टी कलरचा कोंबडा होता ना सेम तसाच हा निघणार आहे व्हाईटमधला. तर त्याला घरी ठेवायचं आहे मित्रांनो आपल्याला. आणि परत दुसरा एक त्याच्या बाजूचा आहे तो पण मस्त आहे. आणि 2 पटाड्या पण आहेत, खूप छान आहेत, साईजला पण मस्त आहेत आणि कलरला पण मस्त आहेत मित्रांनो. कोंबड्याच आहेत पण ॲव्हरेज साईज आहे. ही टोपल्यावरती थांबलेली वगैरे मित्रांनो, मस्त साईज आहे पिलांची पण.
आता मोबाईलमध्ये तुम्हाला लहान दिसत असेल पण बऱ्यापैकी साईज खूप मस्त आहे. यांना ना मित्रांनो फक्त ज्वारीचं पीठ खूप आवडतं आणि त्याच्यामध्ये मी ॲस्ट्रोवेट देत असतो, पण अशामध्ये त्यांना मला ते देता आलं नाही. पण हे ज्वारीचं पीठ खाऊनच एवढं बऱ्यापैकी जास्त फुगलेलं आहेत मित्रांनो, मस्त फुगतात आणि जे काय असेल ते लगेचच खातात. आणि यांना सवय एवढी मस्त लागलेली ना, लगेच मागे येतात मित्रांनो. मला बघितलं किंवा आजीला बघितलं की लगे बाहेर पळतच मागं असतात मित्रांनो. आणि कोणी माणूस जात असेल रोडनी तर त्याच्याही पाठीमागं असतात, का तर त्यांना असं वाटतं की तो पण काहीतरी खायला देईल यांना. आणि इकडे आपली पेशंट कोंबडी आहे, आता हिला इकडे बाहेर आणून ठेवलं मित्रांनो. हिला ॲस्ट्रोवेट वगैरे देतो, आता तिने खाल्लं आहे बाहेर पण, आणि आता थोडंसं आराम भेटावं तिला म्हणून इकडे आणून ठेवलं आहे. आणि आता पण हिची सूज उतरत नाही मित्रांनो, आता बऱ्यापैकी चालत आहे, पाय पण टेकवत आहे, पाय टेकवून चालत वगैरे आहे. तांदूळ वगैरे हिला टाकलेले आहेत, आता इकडे मस्तपैकी खात आहे. आणि कसं आहे ना, सतत पायांना थोडासा आराम भेटावा आणि हालचाल पायांची जास्त नाही झाली पाहिजे असं डॉक्टरनी सांगितलं आहे. त्यामुळं मग हालचाल ही करणार नाही या दृष्टीनंच थोडंसं हिला केअर करतो मी. आणि बसते पण एका ठिकाणी, पण आता काय आहे ना, थोडंसं पाय होतोय चांगला, हिचा रिकवर वगैरे होतोय, तर ही बसत नाही. मध्ये जरी कोंडवलं तरी थोड्या वेळानं काय झालं, कोणीतरी दार काढलं तर मग लगेचच बाहेर यायला बघते मित्रांनो. अशी ही आपली कोंबडी. आणि आता इकडे मस्तपैकी हे पिलं खात आहेत आणि ह्यांना तांदूळ टाकतोय आणि हा मस्तपैकी इकडे फिरतोय मित्रांनो कोंबड्यांवरती लाईन मारत. <laughs> पण हा खूप अग्रेसिव्ह आहे कोंबडा, पण मस्त आहे, गरमच आहे, बऱ्यापैकी छान आहे. कोंबड्यांना ताणतो पण चांगलाच आणि मोठ्या कोंबड्याला भीतो मित्रांनो, मोठा कोंबडा त्याला मारत असतो. आपल्याकडे कोंबडे पण जास्त झालेले आहेत मित्रांनो. जर कोंबडाही पाहिजे असतील, मल्टी कलरचे पण आहेत दोन, मोठा एक मेन ब्रीडर पण आहे आपला आणि गळाकाटूचा पण एक कोंबडा आहे. जर कुणाला पाहिजे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा, स्क्रीनवरती नंबर देईनच मी तुम्हाला किंवा व्हिडिओमध्ये नंबर आहे त्या नंबरवरती नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सॲप करा, मेसेज. तुमच्याकडे पोहोचवण्याचं काही साधन असेल तर नक्कीच पोहोचू मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आपल्या पिलांची ग्रोथ आणि पिलं कसे वाटले, आपले पक्षी, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की कमेंट्स करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो. आणि जर व्हिडिओ हा पहिल्यांदा तुम्ही बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायलासुद्धा विसरू नका. Thank you, thanks for watching. धन्यवाद.